अजितरावनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली त्याच्या मागे त्यांचा स्वार्थ एक तर पहिली गोष्ट त्या निवडणुकीत उभे राहायची वेळ का आली हे त्यांनी आत्मचिंतन होत कारखाना दुरुस्त करायला घरच्या छत्रपती कारखान्यात का उभे राहिले माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या मतमोजणीला सुरुवात झालेली आहे पहिला निकाल देखील या ठिकाणी समोर आला आहे राज्याचे उपमुख्यमंत्री वर्गातून निवडून आले या याविषयी बोलण्यासाठी आपल्या बरोबर कारखान्याचे माजी अध्यक्ष रंजन काका तावरे आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत काय सांगाल काका आज पहिलाच निकाल जे तुमच्या विरोधात गेलेला आहे हा निकालात विरोध निकाल विरोधात गेला वगैरे काही नाही हा निकाल अपेक्षितच आम्हाला होता सत्त्याण्णव ला आमच्या एकवीस जागा आल्या त्याही वेळेला ब वर्गाचा त्यांचाच आहे दोन हजार त्यांचाच आहे दोन हजार सात ला त्यांचाच आहे दोन हजार पंधरा लाही त्यांचाच निवडून आले दोन हजार वीस ला सुद्धा निवडून आलेला आहे आणि आज लाही निवडून आलाय म्हणजे त्या म्हणजे म्हणजे ब वर्गाची जागा तुम्हाला अद्यापर्यंत जिंकता आली नाही अहो तिकीट ज्याला दिलं जातं जो वर्गात कधीच निवडून येत नाही त्यालाच वर्गात तिकीट दिलं जात आणि उपमुख्यमंत्री जरी उभे राहिले नसते सामान्य कार्यकर्ता कोणी दिला असता तरी तो निवडून आला <laughs> काय सांगाल अजित पवार यांनी निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची केली अजित पवारांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली त्याच्या मागे त्यांचा स्वार्थ एक तर पहिली गोष्ट त्या निवडणुकीत उभे राहायची वेळ का आली हे त्यांनी आत्मचिंतन करा राज्यातला एक नंबरचा भाव दिला म्हणून सांगत असताना सर्व गटात आपल्याचं राजकारण सरळ दिसत नाही आणि माझा फॉर्म आल्यानंतर कदाचित विरोधकातले उमेदवार ढळमत होतील सभासद जाऊ माझं प्रेशर पडेल असं त्यांना वाटलं असावं आम्ही तर त्यांना मुख्यमंत्री पदाच्या शुभेच्छा दिल्या होत्या वास्तविक माळेगाव कारखान्यात उभं कारखाना दुरुस्त करायला तर घरच्या छत्रपती कारखान्यात का उभे राहिले नाहीत एक पंधरा दिवसापूर्वीच निवडणूक झालेली तिथं खरं गरज होती त्यांची कारण तो, तो कारखाना त्यांच्या आजोबा त्यांचे संस्थापक संचालक त्यांचे वडील तिथं व्हाईस चेअरमन डायरेक्टर त्यांचे चुलते तिथं चेअरमन एम डी आणि अजितराव स्वतः तावर यांची त्या कारखान्याचे संचालक असताना घरचा कारखाना एवढ्या प्रचंड अडचणीत आहे सभासद रुपये कमी घेतोय हे त्यांनी त्यांच्या जाहीर भाषणात सांगितले माझा चार हजार अठ्ठावीस लाख रुपये दरवर्षी मला तोटा होतो हे ते स्वतः कबूल करतात तो कारखाना दुरुस्त करण्यासाठी त्या कारखान्यात अधिक महाराष्ट्रातला अधिकचा भाव देण्यासाठी त्यांनी तिथं चेअरमन होणं गरजेचं होतं तिथं का राहिले नाही पुढचा निकाल तुम्हाला कसा लागणार अशी अपेक्षा आहे इथून पुढचा निकाल वर्ग सभासद राज्यातून निवडून येणारे उमेदवार तेच सर्व उमेदवार सहकार वाचवण्यासाठी आपला प्रपंच सावरण्यासाठी आणि लक्ष्मीच मंदिर शाश्वतपणे टिकवण्यासाठी आमच्या गुरु शिष्याच्या जोडीच्या मतदान करतील आणि आमची टीम वीसच्या वीस जागा आमच्या निवडून येतील हा विश्वास नक्कीच या ठिकाणी वीसच्या वीस जागा या आमच्या निवडून येतील असा विश्वास रंजन कुमार तावरे यांनी व्यक्त केलाय मंगेश केसरे साम टीव्ही न्यूज बारामती महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका